कर सकते हैं सिंह आणी ससा सिंह आणी ससा ही पंचतंत्रातील एक प्रसिद्ध कथा आहे जी शहाणपणा आणि चातुर्याचे महत्त्व दाखवते कथेची सुरुवात अशी होते की एका जंगलात एक बलवान सिंह राहत असतो जो रोज जंगलातील प्राण्यांना मारून खात असतो जंगलातील सर्व ही कल्पना तो मान्य करतो एक साथी जातो। परंतु एके दिवशी ससा खूप हुशार असतो आणि त्याने सिंहाला फसवण्याची योजना आखली असते तो सिंहाकडे जाण्यासाठी मुद्दाम उशीर करतो सिंह त्याला पाहून खूप रागावतो आणि विचारतो जसा शांतपणे उत्तर देतो की दुसरा एक सिंह आहे ज्याने त्याला अडवले आणि त्याच्याशी लढण्याचा प्रयत्न केला ससा सिंहाला त्या दुसऱ्या सिंहाकडे घेऊन जातो आणि त्याला एका खोल विहिरीकडे घेऊन जातो ससा सिंहाला सांगतो की दुसरा सिंह त्या विहिरीत आहे सिंह रागाच्या भरात विहिरीत डोकावून पाहतो आणि त्याला त्याचे स्वतःचे प्रतिबिंब पाण्यात दिसते त्याला वाटते की खरोखरच दुसरा सिंह आहे आणि रागाने तो विहरित उड़ी मारतो ज्यामुळे त्याचा मृत्यू होतो या कथेतील मुख्य बोध असा आहे की बुद्धी नेहमीच बलाढ्य शक्तीपेक्षा श्रेष्ठ असते सशाने आपल्या चातुर्याने सिंहाला पराभूत केले